अशी गाडीला ठोकू.
चल. वाव, काय मस्त ऊन पडलं आज. चल पुढे चल, पुढे चल, माझ्यापेक्षा पुढे चल.
पाऊस नसता ना की मस्त.
किती मस्त ऊन पडलेलं आहे छानपैकी.
आज कुठं पडलं? आज गौरी पूजन आहे.
हा, म्हणून गौरी पूजन आहे म्हणून पड. नमस्कार मंडळी, मी नरेंद्र चंद्रकांत राव राणे तुमचं पुन्हा स्वागत करतो मराठा लाईफ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज कसं मस्त कडकडीत ऊन पडलेलं आहे. आज गौरीचा ओसा आहे आणि आम्ही निघालो आहोत दिवसाची सुरुवात करायला नदीवर. हा, म्हणजे तसली सुरुवात नाही, आमच्या चिमणे आहेत त्या दोघींना बरेच दिवस झाले नदीवर जायचं होतं आणि आज नेमका मौका मिळाला म्हणायला हरकत नाही, कारण ऊन पडलेलं आहे. इतके दिवस धो धो पाऊस पडतोय कोकणामध्ये, ते पण बावडा घाटामध्ये जबरदस्त. सो आज एकंदरीत व्हिडिओ डेली व्लॉग आणि इतर घडामोडी, देवीचा ओसा वगैरे सगळ्या होणार आहेत. सो व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे नेहमीप्रमाणे. सो कसा वाटतोय व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा.
ऊन नसलं की नाही होता
काय का
समजलं? पण पाऊस असला की फुल घेतलं होतं.
सो ही आहे सगळी घाडीवाडी. घाडीवाडी बघून राजघाडीची आठवण आली. <laughs> राजघाडी म्हणजे आमच्या जिमचा हेड ट्रेनर आहे, सगळ्या ट्रेनर्सचा चांगला मुलगा आहे एकदम, गुड बॉय. किती सुसाट निघाली आहे बघ. माउंट माउंट हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
आज बघ एवढं कडक ऊन आहे.
फोर्स आहे खूप, पाणी कमी झालंय पण फोर्स आहे.
अरे ते आहे लाकडं इकडे खूप सारे
वाव, किती मस्त वाटतंय क्लायमेट.
किती चांगलं पाणी आहे, एक पण नाही आहे.
पाणी खूप कमी झालंय.
स्विमिंग इकडे आता स्विमिंग वाहून जाईल. हो बाबूजी,
मला नको ओली, माझी पॅन्ट ओली करशील.
मला
हे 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 इकडे जा, पुढे वर जा, इकडे जा.
पाण्यात बसल्या मला सुसू झाली.
शी,
अरे थंड आहे ना पाणी, सुसू तर होणारच.
ए ए डोळ्यावर नको, डोक्यावर नको बाबू पाणी.
मंडळी, हे जे सुख आहे, म्हणजे आता पाणी इथे मी कमी आहे, पुढे तिकडे जास्त पाणी आहे, डाऊन खोल तिकडे आहे पुढे. पण हे असं उभं राहून पाण्यामध्ये असं शांतपणे उभं राहून आस्वाद घेणं हे काय मुंबईमध्ये नाही, कधीच नाही. काय झालं? आणि तू खिशात काय भरलंयस ते?
दगडी आहेत.
दगडी पॅन्ट खाली येईल. तर मंडळी, आता आम्ही नदीवरून आलेले आहोत आणि खूप धमाल आलेली आहे. कसं वाटलं साहित्यजीचा?
मस्त.
मस्त. तिचं तुला कसं वाटलं?
मस्त.
मस्त धमाल आली त्यांना. किती दिवसांची त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे. आता बघूया पुढे घरात काय घडामोडी होतात दिवसभरात. ए बाबू, काय करते तू? काय करते? हे काय करते?
आमा गुंजारी गेली ती बघ.
हं?
हे पीठ माझा बघ.
ए बाबू, बाबू, आवशीचे घोवान केलेला ना काय असा? गो बाबू, आवशीचा गो काय गेलो?
आमची गोवान काय केलं?
काय गेलो? हं? नाश्ता केलाय. हो, आज काय तयारी आहे काकी? काय तयारी?
आज वडे होत.
वडे होत. बघा काय मंडळी, चिल्लर गँग इकडे आहे आणि इकडे बघा, ओ हा बघा कोण काय करतोय बघा. ई नको बघायला तिकडे. राजवी, तिकडे कोण आहे? इकडे कोण आहे? आणि इकडे आहेत. Bye bye.
अरे बापरे, झोप येते, झोप.
संकेत. ओ काका, तिका पण सोडा त्याच्यात. होय, तिका पण सोडा आहे, खेळू दे तिका पण. चप्पल घातली आहे ना? आता पकडून
त्याच्यात बसते हे बघ, डायपर ओला गेला की.
तिका तुमचं ह्या पण ओला केला.
मग
डायपर.
दे वा. हा चला
बाबू वर बघ, हे बघ काकाकडे बघ वर, हे बघ, हे वर बघ तो, ते फोटो काढते.
राजवी पडेल मागे बघा काका, मागे पडेल, तोल जाईल पटकन.
राहू दे.
बस आता तू कोकणी मालवणी माणस शोभतस. हो चेडवा, हे बघ, हे आमचे बघ बाबू, छोट्यांबरोबर मोठे सुद्धा. बाहेर ये तू आता.
पिताश्री वगैरे. मस्त वारा सुटलाय आणि मस्त वातावरण आहे. वाव. सो मंडळी, आता वारा बघाय मस्त सुटला. सो आता गणपतीची बाप्पाची आरती होणार आहे. त्याच्यानंतर जेवण करून आम्ही तर इथेच थांबणार आहोत, पण घरातली सर्व महिला मंडळ जाणार आहे आमच्या इकडून पुढे. चौथ्या घरामध्ये आमची देवी असते, सर्वांची तिथे जाणार आहेत. गौरीला पूजणार आणि पुन्हा येणार. इथून चौथं घर ते जे आहे कार उभी आहे त्याच्या पुढचं घर रवी किरण. ह्या आमचा मस्तपैकी छोटासा घर, छोटा नाही आता मोठा झाला. मागे पूर्ण जंगल आणि तिकडे डोंगराच्या पलीकडे गुरखेवाडी आहे. श्री
हा. दिल्लीला पार्सल पाठवून देऊया उद्या.
ओ my गॉड, दिल्लीपर्यंत पोहोचलेला आहे आमचा दादा.
हा. आणि त्या अमेरिकेचं काय आलं? फोन नाही लागत ट्रम्पला.
बायको बरोबर बोलता आणि तू दिल्लीची आणि अमेरिकेची वार्ता करता रे, पुढं समजतं सामका
व्हिडिओ व्हिडिओ काढतो, डेली ब्लॉग.
समजेल तुला, बघशील तू व्हिडिओ मध्ये काय काय बोललो आता.
मी बोललो दिल्लीचं पार्सल आपलं काय झालं
हा
असं, तुला काय हो बोलायचं?
बाप्पा, झाड सुपारीचं झाड आहे. खाली आहे, खाली उतर, खाली उतर इकडे.
सुपारीचं झाड कसं आहे?
हा सुपारीचं झाड आहे ते, मोठी झालं.
आणि हे
ते हळदीचं आहे, हे हळदीचं आहे, हे सुपारीचं आहे. हे बघ, हे जास्वंदाचं आहे.
कुठे?
हे तुझ्या मागे आहे ते, हे जास्वंदाचं रेड कलरचं जॅस्मिन.
हा.
अच्छा, हे मँगोज.
मँगो. ह्याला तर आता फळ पण नाही आली
आता कसं येईल मँगोज? कधी येतात
उन्हाळ्यात.
मग?
मग आता काय ऊन आहे की पाऊस आहे?
येडी. कसं वाटतं इकडे तुला बाबू?
मस्त. मी ते एक नवीन झाड लावणार आहे.
मस्त आहे ना? झाड नको लावू इकडे. मस्त ऊन पडलंय बघ किती मग छान पैकी. वड्याची तयारी चालू आहे. वडे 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 वडे. आई डायरेक्शन देते.
सगळी मंडळी मिळून काम करतात.
अच्छा,
ते आपली
त्या कोण आहेत तिकडे?
ते तर गर्दीत दिसत होते.
अच्छा अच्छा.
ते काम करतात.
लाल शालवाली.
हा, गर्दीमध्ये ज्या जास्त दिसत होत्या
अच्छा.
लाल शाल घातलेली.
अच्छा.
हे आमच्या मोठ्या वहिनी आहेत.
हां.
या 2 नंबर वहिनी, तर 4 नंबर आहेत बघले.
अच्छा.
3 नंबर माझी बायको आहे, ती आली नाही.
ओके. तीन नंबर बायको. ओके. नाव काय त्यांचं?
आणि 5 नंबर तिथे भांडी घासतायत. ते सगळे मिळून मिसळून जे म्हणजे आपलं जे गणेशोत्सव कसा साजरा झाला याच्यावरून बघताय वड्यांची पागोती वडे हे आता तयार झालं.
अच्छा. हां.
आमची 4 नंबर काकी, ती आमच्या 2 नंबर काकी या मार्गदर्शन करतात.
हां. अच्छा.
काय कुठे काय काय कुठे काय जिथे माणसं कमी असतील तिकडे ते माणसं पुरवतात.
आणि हे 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 हां, कमी तिथे आम्ही.
म्हणजे कमी, हा म्हणजे इकडे कमी पडले यांना इकडे पाठवा, त्यांना तिकडे पाठवा.
अच्छा.
ही माझी आई आहे, ती आता नैवेद्याची तयारी चालू आहे.
हां. हो.
आईची चांगली ओळख.
हां. आणि आणि इकडे काय हे काय चालू आहे?
ही आमच्या काकी, ही आमची राजवी आहे, पुढची पिढी, नेक्स्ट जनरेशन आहे.
पुढची.
ते आता शिकतात आता कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे.
बर.
आता ट्रेनिंग चालू आहे. ही काम वाढवते ती.
काम. तमेव तमेव सर्वं मम देव देव. यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. केशवां राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव राम हरे राम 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. काकी झाली तयारी? गो सुरेखा काकी. सुरेखा
अरे मग हे बोलता की वाड्या वाड्या झाली.
निवेद काढलंस काय ते? बर बाबू तयारी तुझी. वा, मस्त ड्रेस आहे. झोपली ती. मंडळी, आता आपण जेवायला बसलेलो आहोत आणि जेवणाचा मेन्यू आज खूप छान आहे.
बरोबर.
वडे, उसळ आणि गुलाबजामुन. मस्त. बाळा काका कुठे? बाळा काका,
हा माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आणि बघा आमचे <clears throat> हे बाळा काका आहेत आमचे.
हा, तोच देता करता करविता. हा.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
असे चमकतात बघा कलर मध्ये, एकदम कलर, एकदम चिकने काका आहेत आमचे.
हा.
आता गौरीच्या आमच्या घरातल्या महिला वर्ग येणार आहेत.
But he's sleeping right now, right?
चांदीची पळी
काका, ते कॅश तयार आहे?
कॅश तयार आहे का? रेडी आहे?
Almost came.
ते पळी ते बोलले
रेडी आहेत, रेडी आहेत.
एक Number.
On the way.
चला काय भावा, सगळं रेडी ना? काय चिल्लर की कॅश? कॅश द्यावी लागणार.
मंडळी, आमच्या वर घरातली महिला मंडळ, ही आमची आई ओवसा घेऊन आलेली आहे. आईचं छोटं काय सूप आहे का?
एक एक चांदी का फूल लेके आओ ना.
हा, ठीक आहे, चालेल ना.
जब आएगा तो चांदी चढ़ाना.
अरे, त्यांच्याकडे कडक खिशामध्ये कडक आहे त्यांचा किस्सा. चलो.
बाबू, एक
चला, पटापट पटापट.
पकडा ते पकडा.
ए, तिकडे सांभाळा नीलम, त्या साईडला नको जाऊ.
ठेवून दे ना, थांबा.
असं पण येईल पण.
मला पण शिकवायला बरं बघ राजवीला.
गौरीचा ओवसा पूर्ण झालेला आहे आणि आत्ता खरी मजा आहे. मेमरी सगळं फुल झाली, लगेच सर्व्हिसचा मोबाईल रेडी ठेवा आता. हा हा चालूच ठेवा.
2000 रुपये दिलेले आहेत तुम्हाला.
वाईल्ड अँगल घे.
स्वीकार करा. काय पैसे घालायचे?
बरोबर आहे ना, बघ angle.
थांब थांब थांब, ते चल आधी पाय पड आधी.
हो भारतीय की आम्ही फक्त वहिनी लोकांनाच घालायचे ना?
हा.
Yes, बाकी काकी तुमचा जय जयकार असो.
तिला काय सूप नव्हतं?
नाही, काकीच बोलल्या. पण तुम्ही घ्या ना तुम्ही. आणि गप बसा.
सूप लय मोठा घेतलास.
भरलेला दिसलं पाहिजे.
त्याचा छोटा सूप आहे 50.
जाऊ दे रे, ते देतात ते घ्या. 50, तो 50 दे तुझा, मी बोललो नको, 100 दे.
आपली पिढी, आपली पिढी.
मग आता 500 देऊ, देऊ कसा?
खूप मिस करतोय बिचारा बंटी, बघ कसं फिरतोय. आमचे असे समोर या जरा.
चार.
चला, ते इकडूनच घ्या. आशीर्वाद दे.
बा का
सगळ्यांचं काय
हे बघा, उदास लोक बघा, उदास, हे उदास.
पैसे ठेवताय.
अरे पण ते आता 500ची काढलेलीस ना?
नाही नाही, हीच आहे बापा.
अरे दोन होते मला.
राजवी घे लगेच, राजवी घे आणि पप्पांना दे.
राजवी घे. राजवी, तुला कशाला घेतलंय?
Yes, there you go. ठेवून दे, ठेवून दे तुला. पप्पांना दे, पप्पांना.
बाबाच्या खिशात इथे ठेव.
बाबाला दे. ठेव इथे आपल्या खिशात. तुला 50 हा, तुला 50.
तुला दूध एक्स्ट्रा.
हे बघ, जात नाही तर कोणते. हे नीलम, नीलम.
ए सर्वेश.
बोलणार ते. काय बरोबर, समाधान पाहिजे.
भाऊंना दिलं ना अजून.
आपल्याला
अरे वा काका.
ए बंटी, इथे आमचं आहे काढून झालं.
आम्ही हे बघ. झालं तुम्हाला जरा फेस जास्त घेऊ नकोस रे. हे कट करा.
बंटी.
भावी फडणवीस.
बंटी, कसं वाटतंय तुला?
छान वाटतंय.
तुझे पैसे काय खर्च होत नाहीयेत.
छान वाटतंय.
छान वाटतंय.
भावांचे पैसे.
मी दरवर्षी देतो काकींना सगळ्यांना आपला एक.
यावेळी काय आलं?
आशीर्वाद ठेव.
आता आमच्या घरी बघताय किती गोंधळ, मस्तपैकी मजा येते. महिला मंडळ पूर्ण औषधाचा आनंद लुटते वेळी. खरं तर मोठ्या आपल्यापेक्षा मोठ्या म्हणजे म्हणजे काकी वगैरे जे आहेत त्यांना औसा नाही देत आमची पिढी, पण मी आजपर्यंत म्हणजे गेल्या वर्षीपर्यंत मी जेव्हापासून या औषाच्या ह्याच्यासाठी पात्र झालं तेव्हापासून मी देत होतो. त्यामुळे यावर्षी सुद्धा मी दिलं, एक त्यांचा मान म्हणून मी ते त्यांच्या सुपामध्ये ते एक मानधन ठेवलं, त्यांचा मान आहे असं मला वाटतं. मी ह्याच्या पुढेही ठेवतच राहणार. सो आम्ही सगळे आता चाललोय गुरुवांकडे सालाबादप्रमाणे, म्हणजे गौरीच्या दिवशी आम्ही गुरुवांकडे जातो, जिथे आमचे सर्व देव एकवटतात. पण गुरुवांचा मान असतो की त्या सर्व देवांना एकत्रितरित्या त्यांची पूजा अर्चा करून आरती करण्याचा, तर तो सोहळा तिथे संपन्न होणार आहे, तिथे आम्ही जात आहोत. संकेत रावराणे सध्या आहे आणि पुढे गुरुवांकडे जाण्यासाठी सर्व निघालेलो आहोत. त्यावेळेला बघा कसं हे आमचं रामेश्वर देव महादेवाचं मंदिर आहे रामेश्वराचं, पण आज तिथे देव नसणार आहेत, आज गुरुवांच्या इथे देव असणार आहेत. म्हणून आपण जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं की सर्व देव आमचे गुरुवांच्या इथे येतात या दिवशी, म्हणून आपण तिथे मनोभावे मोठी आरती होते. हे सगळे आपले देव आहेत, रामेश्वर, रवळनाथ, विठू महाकाली, पावणाई. मस्त. इकडे आहे गौराई, गुरुवांची गौराई, सुंदर. आता थोड्याच वेळात आरती सुरू होणार आहे सगळ्या देवांसमोर आणि वाजवण्याचा मान जो आपल्याला मिळालेला आहे देवाच्या कृपेने.
नारळाची घातली तेव्हा, नारळाची घातली तेव्हा तुझ्या देवा नाव सांगा आणि नारळ ठेवा. काय नारळ नंतर देवा, म्हणजे तुमच्या घरात देवाचे देवा होणार. तुम्ही कोणत्या घालणार? तुम्ही घालणार, आमच्या घरात घालणार.
मंडळी, आत्ता आम्ही घरी आलेलो आहोत आणि सर्व गुरववाडीत जे काय तुम्ही बघितलं, एकदम सुंदररित्या अशी आरती झालेली, खूप मजा आली. आजचा दिवससुद्धा खूप धमाल असा गेलेला आहे आणि उद्या बाप्पा जाणार. सो आजच्या दिवसात संध्याकाळी थोडं आमचं भजन वगैरे, आरती वगैरे एकदम धमाल अशी होणार आहे. बघूया उद्याचा एक नवीन ब्लॉग होणार आहे विसर्जनाचा. हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. असे छान छान व्हिडिओ यापुढे आणण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत टाटा बाय बाय. देव पाठीशी आहे.